नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. पाहूयात आत्ताची सर्वात मोठी बातमी. डॉक्टर अनिल कुमार बळीराम गायकवाड यांच्या एकसष्ट टी निमित्त सेवाकुंडच्या माध्यमातून वृक्षकुंड हिरक महोत्सवी संकल्प अभियान संपूर्ण महाराष्ट्रात राबवण्यात येत आहे. लातूरचे भूमिपुत्र व सार्वजनिक बांधकाम विभागाचे सचिव, सामाजिक जाण असणारे लातूरचे भूमिपुत्र महाराष्ट्रभर फळ झाडाची लागवड चळवळ राज्यात राबवण्यात येत आहे. या निमित्ताने लातूर जिल्ह्यातील निलंगा, SHIRUR ANANTPAL, उदगीर, लातूरसह मराठवाड्यातील बीड, धाराशिव, नांदेड जिल्ह्यातील विविध गावात फळझाडाच्या वृक्षाची लागवड करण्यात येत आहे. यासाठी रामलिंग पटसाळगे, प्रवीण कांबळे, दत्ता सूर्यवंशी, दत्ता भोसले, उत्तम कदम, पद्मिनबाई सूर्यवंशी, अक्रम पटेल आदींनी परिश्रम घेतले. लहानपणापासून सामाजिक कार्याची आवड असलेले व वडिलांची शिकवण व संस्कार, दीन दलित व गरिबाची जाण, समाजासाठी मी काहीतरी देणं लागतो अशी भूमिका डोळ्यासमोर ठेवून अनेक गरिबाच्या मुलामुलींच्या लग्नासाठी आर्थिक मदत असो की हुशार विद्यार्थ्यांच्या शिक्ष शिक्षणासाठी व कोणतेही मूल शिक्षणापासून वंचित राहणार नाही यासाठी अहोरात्र प्रयत्न करून सर्वसामान्य माणूस गरीब राहणार नाही यासाठी वडिलांच्या शिकवणीची जाण ठेवून सतत प्रयत्न करणारे अनिल कुमार बळीराम गायकवाड यांच्या सेवाकुंडच्या माध्यमातून राज्यात होत असलेली दुष्काळी परिस्थिती, यातून शेतकऱ्यांचे होणारे आर्थिक नुकसान, पावसाचे कमी प्रमाण, यातून होणाऱ्या शेतकऱ्याच्या आत्महत्या यावर आळा बसावा म्हणून सेवाकुंडच्या माध्यमातून राज्यभर पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी व शेतकऱ्याला फळझाडाच्या माध्यमातून का कायमस्वरूपी आर्थिक मदत व्हावी यासाठी राज्यभर वृक्षकुंड चळवळ उभी करून ग्रामीण भागात घर तिथे फळ झाड देण्याचा प्रयत्न केला जात आहे. यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांनी त्यांचे अभिनंदन करत आभा आभार मानले.
डॉक्टर अनिलकुमार गायकवाड सेवाकुंडच्या माध्यमातून सबंध महाराष्ट्रामध्ये एकसष्ट हजार झाडाचं लागवड करण्यात आलेली आहे. त्यामध्ये लातूर, उस धाराशिव, बीड, नांदेड या भागामध्ये आम्ही त्याचं पूर्ण काम हाती घेतलेलं आहे. तर लातूर जिल्ह्यामध्ये जवळपास चार हजार झाडाचं आम्ही लागवड केलेली आहे आणि धाराशिवमध्ये जवळपास तीन हजार झाडाची लागवड केलेली आहे. अशा पद्धतीनेच काम चालू आहे. हे डॉ डॉक्टर अनिलकुमार गायकवाड साहेबांनी महाराष्ट्रामध्ये एक विकास पुरुष म्हणता येईल त्यांना, अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांचं एक सोशल माइंड राहिलेलं आहे नेहमी की सर्वसामान्य व्यक्तींना न्याय मिळाला पाहिजे, शिक्षण झालं पाहिजे ग्रामीण भागामध्ये. एखादी माणूस जर शिकला झाला, मोठा झाला तर ते गावाकडे कोण लक्ष देत नाही, परंतु डॉक्टर अनिलकुमार गायकवाड साहेबांनी नेहमी गावाकडे पाहिलेलं आहे आणि म्हणून त्यांनी अनेक सोशल काम हाती घेतलेलं आहे. आणि एक सेवाकुंडच्या माध्यमातून गरीब विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तक, बॅग वाटप असेल किंवा वृक्ष लागवड असेल किंवा महिला महिला पुरुषांना रोजगार रोजगार उपलब्ध करून देणं असेल, असे विविध उपक्रम आता त्यांनी हाती घेतलेले हाती घेतलेला आहे.
मी एवढंच देईन की डॉक्टर अनिलकुमार गायकवाड साहेबांच्या सेवाकुंडच्या माध्यमातून अनेक जनसामान्यांना आधार मिळो आणि एक या हा देश, आपलं राज्य एक समृद्ध आणि शक्तिशाली व्हावं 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 यासाठी त्यांच्या हातातून हातून कार्य व्हावं आणि डॉक्टर अनिलकुमार गायकवाड साहेबांना एकसष्टाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही लाख लाख शुभेच्छा देऊन त्यांची अशीच प्रगती, त्यांच्या हातून चांगलं काम कार्य घडो एवढीच सदिच्छा देतो.
अनिल कुमार गायकवाड.
कशाचं झाड आहे?
चक्कूच आहे.
हे झाड घेऊन काय करणार आहात तुम्ही?
शेतामी ला लावतो, त्याचं पालन पोषण करतो. मोठं छान वाटते, आनंद मोठं करतो त्याला.
कसं वाटतंय झाड घेऊन, कसं वाटतंय तुम्हाला?
एक अ, सामान्य अ, गुरुजीचे पुत्र हे ग्रामीण भागात त्यांचा जन्म झाला, पण अ, अ, शिक्षक, जेई, एक्झिक्युटिव्ह आणि सचिव पदापर्यंत जी त्यांच्या कार्यातून आणि त्यांच्या कर्तृत्वातून आणि आईवडिलाच्या पुण्याने त्यांच्या मेहनतीनं इतर सामाजिक दृष्टिकोन डोळ्यापुढं ठेवून सध्या अ, काही व्यक्ती पदावर गेले असताना सुद्धा विसरतात, पण यांनी जे आपलं जे कार्य आहे की बुवा आपण अ, जन्माला आल्यानंतर आपण अ, समाजासाठी, देशासाठी, अ, सामान्य माणसासाठी आपण का करावं लागतं हे देणं हे समजून त्यांनी त्यांच्या ह्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचा हा एकसष्टावा वाढदिवस आहे आणि या निमित्तानं त्यांनी अनेक फळझाडं हे वाटप करतायत. ही फळं ही एक असून अनेकांना त्याचा लाभ व्हावा आणि त्याची वृद्धी व्हावी हा जो दृष्टिकोन आहे हा व्यापक दृष्टिकोन आहे. त्याबद्दल मी तालुका विधायक कृती समिती SHIRUR ANANTPAL व तालुका पत्रकार संघ सचिव आणि एक सामाजिक कार्यकर्ता या नात्यानं मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या या जीवनात अशीच अ, सामाजिक सेवा करण्याच्या माध्यमातून ते सामाजिक असेल, राजकीय असेल, प्रशासकीय असेल, त्यांना मी शुभेच्छा देतो. ठीक आहे.